नमस्कार मित्रांनो, या धपाटी खायला.
चपाती खायला या.
हा, आजीसाठी केले ती बा. सोमवार आहे सोमवार. आजीला काय वशात मशात चालत नाही. काल आली रविवारी, त्यांनी गेलत तिकडे पाहुण्याच्या तिकडे लग्नाला, मग ती घेऊन आली तर येताना आजीला आली का बसायचं तिचं ध्यान नाही. झाली का आता धपाटी दोन राहिले ती या. थांब थांब, पोळ आलं बसत नाही, सारखं हिथं हात घालती तिथं हात घालती जास्त. भाजलं की म्हणलं आणि आजीला येताना म्हणून काल घेऊन आले तर या लग्नाला गेलत काल. काही जणांना वाटलं की मी बी गेलती काय काल लवकर उठून स्वयंपाक केला तवा, तर मी गेली नव्हती, यांनी एकटंच गेलत. मस्त माझ्या माहेराला गेलत पण एकटंच गेलत ती. आपला आपला जीव दड नाही, पाणी बदललं का पुन्हा आजारी पडतंय, त्यामुळे मी गेली नाही कुठं. घरी पोरं असते ती, या जनावराचं बघावं लागतंय. रोज रोज सारखं जाऊन पट जमतंय का आपल्याला? आणि आमची जाऊ बाय म्हणते व, हिला पोरं ठेवून माझ्या नवऱ्यापाशी गेली. अगं तू सगळी पोरं ठेवून गेलीच की. हा मला सांगायला लागली तिथं, मला नाही तुझ्या प्रश्नाला उत्तर देऊ वाटत, पण नाही इलाज आहे माझा. अशी लय बघ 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 करत बसणार मग तू, तुला काहीच बोलना तर. हा अमुक झालं न तमुक झालं न एकटी हिंडती यान. अगं तू बी एकटीच हिंडते की लेकरू बाळ सुद्धा नाही तुझ्या संग एखादं. मी बापूला अनुजाला गुडाला घेऊन तरी आलती. तुझा नाही विषय घ्यायचा म्हटलं तर तिथंच येतो विषय ती. आणि आई बाप माझी खंबीर आहे ती घालाय. अगं आई बाप सगळ्याचीच खंबीर असते ती बसून लिकीला घालायला. ती काय म्हणणार नाही ती चल बाया काम करन पैसे आण कमवून. आपली आपण मनाला लाजायला लागतंय. तिच्याच त्याला कळायला पाहिजे. मला म्हणती असं झालं न तसं झालं वी. ते विषय मला आणायचाच नाही. तीनदा मोर चाललंय आपलं सुखासुखी. आणि काही जणांना वाटतंय तुझा विषय घे नका बी, यांची सुखी संसार करते ती, ह्यांना तिची किंमत नाही. किंमत आम्ही सगळ्यांची ठेवून बघितली, पण त्या व्यक्तीला घराची किंमत नाही, संसाराची किंमत नाही, त्या व्यक्तीची किंमत आपण कशा पाय ठेवायची? स्वतःच्या आई वडिलांनी सांगितलं स्वतःला ऐकू वाटत नाही, जा बाया घरी, लेकरं आहे ती आपली आपली, एवढं कळत नाही तिला. ते आई वडिलांचं ऐकणं आणि आपलं काय ऐकायचे?
ह्याला त्याला इंग दाखवाय तेवढी हाय. धीराला एकीकून इंगा धावणार, नवऱ्याला एकीकून, जावला एकीकून. माझी झाली ती धपाटी. आता आता 2-4 भाकरी करते. कालवण केलं बघा कारल्याचं, रातचं शेवग्या शेंगाचं कालवण होतं. मला नाही तीन तीनदा ती विषय गिरू वाटत आणि सगळ्या जणांचं एक सांगणं आहे ती विषय मागं टाकायचा. आपण जर त्या गोष्टीकडे विषय लक्ष देत बसलो आपण त्यातच गुरमळतोय. माझ्या दुखण्यावर जाती सलाईन लावण्या पतोर गेली म्हणती, कामानं आजारी पडली. अगं तुला स्पष्टीकरण द्यायची माझी काय गरजच नाही. वरच्या देवाला माहिती आहे कशानं झालं काय झालं कसं झालं. हा त्याला निमित्त लागतं कशाच तरी दुखणं सुद्धा यायला. व्हायचं असलं म्हणजे आपोआपच होतं. तुला स्पष्टीकरण द्यायला काय तू काय माझ्या मोर्ची काय बॅलिस्टरीन लागून गेली नाही. काढ काढ. झाली धपाटी बी आता. भाजलं नाही का गाजे?
भाजले वगैरे तसले करते काय काळे कपरावाने.
करपी पटत नाही ती आजीला बघा. प्रवाही काय झालंय म्हणती. पुरते का धपाटी का?
भाकरी टाका की त्यासनी आणि
भाकरी करते की पण खायला पोरासनी ही.
पोरासनी पुरते ते.
काय चाललंय? झालंय का धपाट्या?
होय होय झाली. काका बी आलं बघा ही.
हम्म.
काका म्हणजे वडिलांचं मावस भाव आहे इथं. आजीच्या बहिणीचा लिओ काय आहे ना आजी?
हा
हम्म. मग आजीसाठी बनवले ते का धपाट्या?
तुम्हाला बनवले ती की,
असं असं नाही, मी म्हटलं आजीसाठीच बनवले तर काय की.
बस की जेवायला खा पाटी.
तुम्हाला बनवले ती की. आता तुम्हाला देत नाही काय तवा.
का आता काय सांगता येते?
होय
काकाला राहू दे म्हणणार तिकडं.
काकाला कसं राहू दे, काका आहे तर सगळं आहे. आजी किती खायची, आजीला दात नाही तर.
एक तर झालं सीमा आपली
हम्म.
आधी 2 घास खाऊस तर आजीला खा वाटत नाही.
झाली.
भारी आहे की. आजीला दात कसं नाही तर आजी चावते का नाही आजी?
आजीला चालतं एवढं तेवढं.
आहे बरं मग.
होय होय बरं आहे. तुम्हालाच काय काल यायला लय उशीर झाला ना.
काल लय वेळ झाला, 6 वाजले.
हे उघड त्यांना पांढऱ्यावरून पुसते.
भाकरी घेती करून
घ्या.
पोरं बी खेळते ती.
पिठाची पिशवी आता या पीठ आता या
आ हा आत हाय आणते नव का मी. किती झाली धपाटी झाली ती भरपूर. तिकाट झाली का नाही ती कुणा टावता पण
आज पुदी कसली ते त्याला काय एकदा बघितलं की चाल काय त्याला
इकडून बाजू दे, ह्या बाजूला
बासती बासती अंदा पिठाचा.
मी आणते पीठ. भाकरी करते की. ऊन बी लागतंय मुलकाच.
बाजरीचं पीठ आणलं बघा, गव्हाचं पीठ उडलं या, दळून आण आज म्हणून ह्यांना सांगितलं. आता कसं करतात ते कोणा ठाव. काल गेलं तिकडं लग्नाला, तिकडंच घालवला येळ. आता भाकरी करते,
तवा हल काय ते लगेच करपतंय.
बाहेर काढ की जाड. हो हो,
त्याला पाणी नाही का इथं मारायला? थांब पाणी आणते.
हाय हाय इथं.
आहे का? मारते त्या रोज. तवा किती तापलाय बघ.
आता चुलीव केलं म्हणून पटापटा झालं.
हा
आज तासभर भाजलं नसतं एक धपाट.
मस्त भाजलं.
तवा लाल भडक होऊन बसला. या सगळेजण धपाटी खायला तुम्ही बी ना पुन्हा माणसाला आजीसाठी आणि काकासाठीच केले ती या, आम्हाला काय बोलव ना पुरमताय. सगळ्यांनी या धपाटी खायला खमंग केले ती लसूण, जिरं, ववा, अजून मिरची, कोथिंबीर, लसणाची पात बी टाकली बघा बारीक करून. त्यात ज्वारीचं पीठ टाकलं, गव्हाचं टाकलं, बेसनचं टाकलं आणि खमंग झाले ती. या एखाद दिवशी आमच्या हातची धपाटी बी खायला. तुमच्या हातचं बी चारा कधीतरी, तुमचं बी नाही म्हणत नाही खायला. बाजरीच्या भाकरी करते की जरासा ताट आता थोडा पोरासनी भात घालते. अंकिता गेली शाळेला, सकाळची शाळा आहे.
त्या पाण्यात मीठ टाकायचं. मीठ आणू का?
भाकरीच्या वे नाही टाकत मी,
हा टाकायचं असतं म्हणजे भाकरी खमंग लागते त्या.
साखरा दिला तेवढं टाकतो,
रोजच टाकायचं असतं.
डागल ते भाकरी.
होय होय, डागायचे इतकं टाकायचं कशाला?
<laughs>
खमंग भाकरी लागते त्या. बारकी आहे त्याची पाण्यातच मीठ टाकते, त्यांच्यात बी बाजरीच खाते ती.
होय,
हा
आमच्यात बी आम्ही बाजरीच खातो. दुसरे
चांगलं लागतंय म्हणले आका बाजरीच्या भाकरी पाताळ करतील.
पाणी आणते दुसरं मी.